हाय गाईज, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी घेऊन आले आहे बांधणी कलेक्शन ब्लाऊज, जे की सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे, खूप जास्त फॅशनमध्ये आहे. कारण की सध्याला बांधणी कलेक्शन खूपच ट्रेंडिंगमध्ये सुरू असल्यामुळे भरपूर लेडीज बांधणी कलेक्शनचे ब्लाऊज अगदी ट्रेडिशनल लुकमध्ये किंवा अगदी पार्टीवेअर लुकमध्ये म्हणा किंवा डेली वेअरसाठी देखील वेअर करताना दिसत आहेत. बांधणी कलेक्शन अगदी सॉफ्ट फॅब्रिक असून दिसायलाही अगदी उठावदार दिसतं व प्रत्येक साडीवरती खूप इझिली मॅच करतं व बांधणी कलेक्शनमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत व तसेच भरपूर कलरही अवेलेबल आहेत. प्रत्येक साडीवरती मॅच होणारा बांधणी कलेक्शनचा ब्लाऊज तुम्ही खरेदी करू शकता व सर्वात उठावदार दिसू शकता. कारण की सध्याला बांधणी कलेक्शनचे ब्लाऊज खूपच सुंदर आणि खूपच वेगवेगळ्या फॅशनमध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही बघू शकता, अगदी थ्री फोर स्लीव्जपासून ते शॉर्ट स्लीव्जपर्यंत सर्वच कलर, सर्वच डिझाईन अवेलेबल आहेत व ते दिसायलाही अगदी हटके दिसतं व प्रत्येक साडीवरती मॅच करतं. अगदी यामध्ये भरपूर कलर अवेलेबल असून या यामध्ये भरपूर व्हरायटीज देखील आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्हाला सर्वच साड्यांवरती सुटेबल असा ब्लाऊज घ्यायचा असेल तर यामध्ये तुम्ही ब्लॅक कलर म्हणजेच काळा कलर घेऊ शकता. काळ्या कलरचा ब्लाऊज हा सर्व साड्यांवरती मॅच होतो व दिसायलाही अगदी सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्ही बांधणी कलेक्शनमधील ब्लॅक कलरचा ब्लाऊज हा सर्व साड्यांवरती सुटेबल होणारा खरेदी करू शकता किंवा अगदी रेड कलरही सर्व साड्यांवरती सूट करतं व दिसायलाही खूप छान दिसतं, खूप ट्रेडिशनल लुक देतं. तर अशा प्रकारचे ब्लाऊज कलेक्शन तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.